यदा लंबोदरं हन्ति सतां प्रत्यूहसम्भवं तदा लंबे दयालंबं लंबोदरपदाम्बुजं. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञानयोगेश्वराचे, कवी वाल्मिकासारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. या सत्राची सुरुवात करण्याचं एक थोडं अवघड कार्य खरं माझ्यावर आज प्रभंजन बुवांनी सोपवलंय. आवाज शेवटपर्यंत येतोय सगळ्यांना, ते कसं निभवता येईल हे बघू, कारण परीक्षा दुहेरी आहे, सकाळी प्रवचन आणि रात्री kirtan, अशी दुहेरी परीक्षा आहे. ज्या स्थानी आहे तो सज्जनगड आहे आणि सज्जनांच्या मांदियाळी समोर, कीर्तनकार प्रवचनकारांच्या समोर काही बोलण्याचा प्रयत्न करायचा आहे. मला बसून बोलायची सवय नाही आहे, उभं राहून बोलायची सवय आहे, त्यामुळे काही चुका होतील माझ्याकडून असं आपण गृहीत धरा आणि त्याच्यासाठी मला तुम्ही मोठ्या मनाने क्षमा करा असं आधीच सांगेन.
मला विषय जो दिला आहे तो रामदास गुणवर्णन असा विषय दिला आहे. एका परीने हे या संपूर्ण संमेलनाचं मंगलाचरण असं म्हणता येईल आपल्याला या गोष्टीला, असं म्हटलं तर वावगं काही ठरणार नाही. मोरोपंत कविवर्य मोरोपंतकृत वाङ्मय अभ्यासक संमेलन आणि त्यामध्ये मोरोपंतांच्या काव्याचा आणि वामन पंडितांच्या काव्याचा परामर्श असा यावर्षीचा प्रामुख्याने आपल्याला उद्देश दिसतोय. मोरोपंतांच्या वाङ्मयामध्ये आपण प्रकर्षाने पाहिलं तर रामायण ही जशी आपल्याला दिसतात त्याप्रमाणे संतपर रचनासुद्धा मोरोपंतांच्या आपल्याला पुष्कळ दिसतील. म्हणजे मोरोपंत, मोरो पंडित, मयूर पंडित म्हणून जरी प्रसिद्ध असले तरी संतांचं या पंतांना काही वावडं आहे असं आपल्याला कुठे दिसत नाही. संतांची शैली आणि पंतांची शैली लिखाणाची ही वेगळी आहे. हे जरी खरं असलं तरीसुद्धा पंत हे संत प्रवृत्तीचे होते, सत्प्रवृत्तीचे होते असं आपल्याला ठाई ठाई त्यांच्या वाङ्मयामध्ये दिसणारी एक प्रामुख्याने दिसणारी गोष्ट आहे. सन्मणीमाला ही त्यांची जी रचना आहे त्या रचनेमध्ये आपल्याला दिसतं की पुष्कळ संतांच्या विषयीच्या उल्लेख हे त्याच्यामध्ये झालेले दिसतात. आणि विविध संतांविषयीचा पूज्यभाव दाखवणारी छोटी छोटी प्रकरणं असं मी म्हणतो त्यांना, जी काही वर्णनं आहे ती छोटी प्रकरणं हीही त्यांच्या वाङ्मयामध्ये आपल्याला पुष्कळ दिसतात. मोरोपंत हे श्रीरामाचे भक्त होते हे आपल्याला सर्वांना माहिती आहे, प्रसिद्ध आहे ते. त्यांच्या रामपर रचना आणि रामायणाचा त्यांचा विस्तार सगळा यावरून ती गोष्ट उघड आहे. संत रामदास आणि मोरोपंत यांच्यातला हा एक समान दुवा मला पहिल्यांदा सापडला की मोरोपंतांचं रामायणावर असलेलं प्रेम त्यांना समर्थांच्या ठाईही दिसलेलं आहे. कारण आपल्या सर्वांना ही विदित आहे गोष्ट की जेव्हा पुरस्चरण चाललेलं होतं समर्थांचं त्यावेळी एकीकडे समर्थांनी आपल्या हाताने रामायणही लिहून काढलं आणि त्या रामायणावरचं आपलं प्रेम हे प्रकट केलेलं आहे. सत्कार्योत्तेजक सभेमध्ये मला वाटतं धुळ्याला आजही ते रामायण आपल्याला उपलब्ध मिळतं, त्याचं प्रकाशनही मध्ये झालेलं आहे. तेव्हा हा एक मोठा दुवा म्हणजे रामदासांचं वर्णन समर्थांना मोरोपंतांना का करावं असं वाटलं असेल असा जेव्हा मी विचार करायला सुरुवात केली तेव्हा पहिल्यांदा मोरोपंतांचं राम आणि रामायण या दोन्हीवर असलेलं प्रेम माझ्या डोळ्यासमोर आलं, जे समर्थ आणि मोरोपंतांमध्ये सारखं आहे. मोरोपंतांचा आराध्य राम, समर्थांचा आराध्य राम, मोरोपंतांचा रामायणावरती प्रगाढ अभ्यास, तसाच समर्थांचा तो संप्रदायाचा एक मेरुमणी असलेला ग्रंथ किंवा तिथपासून सुरुवात म्हणून त्याच्यावर असलेलं प्रेम, या दोन गोष्टी मला प्रकर्षाने याच्यामध्ये दिसल्या. आता या प्रकरणाकडे येताना या प्रकरणाला मी मुद्दाम याला प्रकरण असं म्हणतोय, कारण प्रकरणाचे जे काही निर्देश, नियम, लक्षणं अशी शास्त्रांनी सांगितली ती याच्यामध्ये दिसत आहेत आपल्याला. एक विशिष्ट विषय घेऊन त्याच्या संबंधाने काही मांडणी करणं हे आपल्याला प्रकरणामध्ये दिसत असतं. तेव्हा हा एक प्रकरण ग्रंथ आहे मोरोपंतांचा असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही असं मला वाटलं. हे सगळं बघताना या प्रकरणाचं नाव मोरोपंतांनी रामदास गुणवर्णन असं केलेलं आहे. एकूण 11 गीती आहेत. एकूण गीतिवृत्तातली रचना आहे, 11 गीती आपल्याला याच्यामध्ये दिसत आहेत. गीती म्हणजे काय या तांत्रिक बाबीमध्ये आता मला वाटतं जाण्याची काही आवश्यकता नाही, ती हळूहळू एकेकाला आणि तुम्हाला माहीतच आहे, त्याच्यामुळे अधिक त्याच्यावर काही बोलण्याची गरज नाही. पण जेव्हा मी या रामदास गुणवर्णनाचा अभ्यास करायला सुरुवात केली, म्हणजे पाहायला सुरुवात केली हे, तेव्हा माझ्या लक्षात अशी गोष्ट आली की शास्त्रामध्ये सूत्र वाङ्मय म्हणून जसा एक प्रकार आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला दिसतं की अल्पाक्षरत्व, अल्पाक्षरम असंदिग्धम सारवत विश्वतोमुखम अस्तोभम अनवद्यंच सूत्रम सूत्रविदो विदुः. तर सूत्र कशाला म्हणावं? अल्पाक्षर, कमी अक्षरामध्ये अधिकाधिक आशय सांगायचा. अल्पाक्षरत्व हा त्याचा पहिला नियम आहे, लक्षण आहे त्याचं. अल्पाक्षरम असंदिग्धम, जरी ते अल्पाक्षरत्व त्याच्या ठिकाणी असलं तरी सुद्धा संदिग्धता असता कामा नये, सांदिग्ध्य असता कामा नये. त्यातून जो आशय स्पष्ट करायचा आहे तो व्यवस्थित स्पष्ट झालेला पाहिजे. ही एक दुसरी त्याची कसोटी दिसते. सारवत, पण हे करत असताना सार असलं पाहिजे त्यामध्ये, म्हणजे उगीच काहीतरी सांगितलंय असं होता कामा नये. सारवत विश्वतोमुखम, आणि सार सांगत असलो, अल्पाक्षरत्व असलं, असंदिग्ध असलं तरी सुद्धा विश्वतोमुख असं ते असलं पाहिजे, सर्वांना बोध होईल अशा प्रकारचं असायला पाहिजे. अस्तोभम अनवद्यंच, निर्दोष, आणि कोणत्याही प्रकारचा स्तोभ म्हणजे एक वाढवण्याची प्रक्रिया अशी त्याच्यामध्ये असता कामा नये, असं एक लक्षण हे सूत्र वाङ्मयाचं आपल्याला सापडतं. या ज्या गीती आहेत या गीतींमध्ये अशी सूत्ररूप समर्थांच्या चरित्राची केलेली मांडणी आपल्याला दिसते, मांडणी दिसते, ती सूत्रबद्ध दिसते. त्यामुळे हे रामदास गुणवर्णन सूत्ररूप आहे किंवा ही मोरोपंतांनी रामदासांच्या चरित्राविषयी लिहिलेली सूत्र आहेत असंही आपल्याला याच्याकडे पाहता येईल. आता ग्रंथाचा आरंभ हा ज्या आर्येनी होतो ती आर्या आधी म्हणतो आणि मग आपण बोलूया. द्विज सावधान ऐसे सर्वत्र विवाह मंगली म्हणती, ते एक रामदासे आयकिले त्या असो सदा प्रणती. ही ती आर्या आहे, प्रसिद्ध आर्या आहे, कीर्तनांमध्ये पुष्कळदा गायली जाणारी आर्या आहे. त्या अनुषंगाने या आर्येशी बऱ्याच लोकांचा इथे परिचय असेल. पण ग्रंथाच्या सुरुवातीला येणारी आर्या म्हणून मी जेव्हा याच्याकडे पाहिलं किंवा याचा विचार केला तेव्हा असं मला लक्षात आलं की कोणत्याही ग्रंथाची सुरुवात ही मंगलाचरणाने होत असते. कोणत्याही ग्रंथाची सुरुवात, प्रकरण असं मी जेव्हा याला म्हणतोय, सूत्र ग्रंथ असं जेव्हा मी याला म्हणतोय, तेव्हा त्याला मंगलाचरण पाहिजे किंवा असतं, तसा शिष्टांचा संप्रदाय आहे. तेव्हा तो शिष्ट संप्रदाय जर आपण पाहिला तर मोरोपंतांनी इथे या आर्येच्या माध्यमातून या ग्रंथाचं मंगलाचरणच केलंय असं आपल्याला दिसेल. मंगलाचरण हे त्रिविध असतं. आशीर नमस्क्रिया वस्तुनिर्देश असं म्हटलेलं आहे. एक आशीर्वचनात्मक, एक नमस्क्रिया नमस्कारात्मक, आणि तिसरं जे आहे ते वस्तुनिर्देश. आता या आर्येचा आपण विचार करायला लागलो, गीतीचा विचार करायला लागलो तर द्विज सावधान ऐसे सर्वत्र विवाह मंगली म्हणती. तेव्हा आशीर्वादात्मक भाग याच्यातला कुठला आहे किंवा शुभेच्छा व्यक्त करणारा भाग यातला कुठला, तर सावधान हा जो शब्द आहे, सावधान हा जो यातला शब्द आहे तो शब्द ते सांगणार आहे. द्विज सावधान ऐसे. आणि द्विज शब्दाचा विचार केला, द्विज शब्दाचा विचार केला तर द्विज हे भूसुर म्हणतात त्यांना, पृथ्वीवरच्या देवता आहेत त्या. तेव्हा त्या शब्दांनी आर्येची सुरुवात करावी यामध्ये पंतांच्या मनामध्ये निश्चित काहीतरी मंगलाची भावना असावी असं माझ्या मनाला वाटलं. द्विज सावधान ऐसे, सावधान असं म्हणाल तसं द्विज मंगलप्रसंगी बरंच काही बोलतात, पण मोरोपंतांना इथे सावधान या शब्दाचाच प्रकर्षाने उल्लेख करावासा वाटला. याचं कारण समर्थांच्या चरित्रातला तो प्रसंग प्रसिद्ध आहे, तो तर आहेच, परंतु सावधानता जी परमार्थामध्ये लागते ती पहिल्यांदा समर्थांच्या जीवनामध्ये तिथे प्रकर्षाने प्रकट झालेली आपल्याला दिसते. तेव्हा द्विज सावधान ऐसे सर्वत्र विवाह मंगली म्हणती, ते एक रामदासे आयकिले.
ते कुणाला ऐकू आलं? शुभमंगल सावधान असा शब्द प्रत्येक विवाह प्रसंगी होत असला तरी सुद्धा तो ऐकू कुणाला आला, तर रामदासे आयकिले, रामदासांनी ते शब्द खऱ्या अर्थाने ऐकले, त्या असो सदा प्रणती. इथे नमस्क्रियात्मक जे मंगलाचरण आपण म्हणतो ते आपल्याला दिसतं की इथे नमस्कार केलेला आहे. आणि तिसरं जे आपण म्हटलं की ग्रंथाची सुरुवात आणि ग्रंथाचा जो विषय, तो विषय तिथे पुढे आणायचा, तर इथे कुणाचं चरित्र सांगणार आहेत पंत, ही प्रतिज्ञा आपल्याला केलेली दिसते. त्यामुळे मंगलाचरण जे त्रिविध आपण म्हटलं ती तीनही प्रकारचं या आर्येमध्ये पंतांनी केलेलं आहे असं मला त्या ठिकाणी वाटलं. आता मघाशी मी म्हटलं तसं की हे चरित्र मी आता वाचत गेलो, पुढे पुढेही आपण वाचत जाऊ. फार तर मी पुढे सांगतो, हा मुद्दा आता सांगत नाही, पुढे जाऊया, पुढच्या आर्येकडे जाऊया. काम जये रघुवीर प्रेमे हनुमदवतार हा सत्य, भवरोग हरुनी येणे लाजविले देव वैद्य ना सत्य. अशी आर्या. काम जये रघुवीर प्रेमे हनुमदवतार हा सत्य. हनुमंतांचा जो अवतार आहे हा हनुमदवतार हा सत्य. थोडीशी गायला कठीण पडणारी अशी आर्या आहे ही म्हणताना, कारण त्याचा यती साधून ती म्हणायची थोडीशी कठीण जाते. कारण जेव्हा शिकवायला मी घेतो तेव्हा माझ्या लक्षात येतं की ही तशी कीर्तनामध्ये म्हणताना ज्याला निश्चितपणाने ज्ञान आहे त्यालाच ती उच्चारता येईल. कारण काम जये रघुवीर प्रेमे हनुमदवतार असं जे म्हणायचं आहे ते तितकं सोपं नाही. काम जये रघुवीर प्रेमे हनुमदवतार हा सत्य, भवरोग हरुनी येणे लाजविले देव वैद्यना सत्य. एका परीने समर्थांच्या कर्तृत्वाकडे मोरोपंत या गीतीमध्ये वळलेत आपल्याला दिसतं. काम जये रघुवीर प्रेमे हनुमदवतार हा सत्य. हनुमंतांचा अवतार हा प्रसिद्ध आहे आणि आपल्याला ही कथा माहिती आहे, म्हणजे ही गोष्टही माहिती आहे की हनुमान म्हणजे 11वे महारुद्र. तेव्हा कामजये रघुवीर प्रेमे, रघुवीराच्या अत्यंत प्रेमानी कामजय असा जो भगवान शंकर, त्या शंकरांनी धारण केलेला हनुमद अवतार जो, त्या हनुमद अवताराचं कलियुगातलं प्रकट रूप म्हणजे काही असेल तर ते रामदास आहेत असं पंत म्हणाले. काम जये रघुवीर प्रेमे हनुमदवतार हा, हा म्हणजे समर्थ रामदासांचा सत्य असं कोणी म्हटलं तर ते सत्यच आहे. काय केलं यांनी तर भवरोग हरुनी येणे लाजविले देव वैद्य नासत्य. भवरोग हरुनी उल्लेख जो केलेला आहे इथे तो नासत्य असा उल्लेख शेवटी केलेला आहे. आणि मूळ जे छापील आहे त्याच्यामध्ये देववैद्य आणि नासत्य या दोन्हीच्या मध्ये स्वल्पविराम आहे. थोडासा विचार केला मी त्या अनुषंगाने, कारण असं आहे, नासत्य याचा अर्थ अश्विनी कुमार, नासत्य याचा अर्थ अश्विनी कुमार, तेव्हा ते देववैद्य आहेत यात काही शंका नाही, ते देववैद्यच आहेत. तेव्हा ज्या काही वैद्याचं काम जे आहे रोगांचा परिहार करणं, तो अश्विनी कुमार करतातच, ही गोष्ट खरी आहे. पण समर्थ रामदासांचं वैशिष्ट्य काय तर भवरोग हरुनी, जो भवरोग नासत्यांनाही असत्य करता येत नाही, नासत्यांनाही जो हरता येत नाही, तो भवरोगही हरण्याचं सामर्थ्य, तो भवरोगही नाहीसा करण्याचं सामर्थ्य या अवतारामध्ये आहे असं पंत म्हणाले. आणि भवरोग हरुनी येणे लाजविले देववैद्य नासत्य, म्हणजे नासत्य या शब्दाचं देववैद्य हे विशेषण समजलो आपण एकदा, तर देवांचे वैद्य असलेले अश्विनी कुमार हे लाजविले भवरोग हरुनी असा अन्वय लागेल त्याचा. दुसरा विचार माझ्या मनामध्ये असा आला, आपण सर्वांनी ठरवा की तो योग्य आहे वा नाही, पण माझ्या मनात आलेला विचार इथे मला आता बसून बोलायची संधी आहे म्हणून मी मांडतो की देववैद्य आणि नासत्य या दोन्हीच्या मध्ये स्वल्पविराम देताना देववैद्य हा शब्द स्वतंत्र धरायचा असेल तर तो धन्वंतरी याच्याकडे नेता येईल का? आणि तो जर धन्वंतरी यांच्याकडे नेता आला तर अमृत कुंभाला लाजवेल असं नामामृत जनांना पाजून भवरोग हरुनी येणे लाजविले देववैद्य आणि लाजविले नासत्य किंवा लाजविले देववैद्य नासत्य, अशा तिन्ही प्रकारांनी आपल्याला मला वाटतं याचा अन्वय करणं हे शक्य आहे. या प्रकारे याचा विचार करता येईल.